मी मुकेश आजेट सिद्धी फाउंडेशनमधून आहे आज एकोणीसावं वर्ष आहे आमच्या वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही जो रक्तदान शिबिर घेतला आहे त्याच्यासाठी आम्हाला आमच्या वडील ॲडमिट असताना आम्हाला रक्ताची फार गरज लागली होती त्यावेळेस आम्हाला जाणवलं की पुण्यासारख्या ठिकाणी रक्ताची गरज किती मोठी आहे आणि तिथं रक्त असणं किती गरजेचं आहे आज आमचा सोळावा रक्तदान शिबिर आहे हे रिक्तदान शिबीरमध्ये जे सगळ्यांचं आम्हाला सहकार्य लाभत आहे म्हणजे राजूबामा शेटी असो नितीभाऊ चोरटी असो बरीच लोकं मी नावं घ्यायला गेलो किमान हजार नावं या यावर्षी आम्ही शॉर्ट नोटीसवर रक्तदानचं एक आवाहन केलं तरी आम्हाला चारशे प्लस बॉटल झाले मी सगळ्यांना आवाहन करतो की रक्तदान शिबिर कुठेही असो तरी आपण सगळ्यांनी सह सहभागी व्हावं जेणेकरून एक फार मोठं सामाजिक कार्य राहील नमस्कार चारशे प्लस चारशे किती चारशे प्लस आम्ही याच्या व्यतिरिक्त बरेच सामाजिक उपक्रम घेतो जसं आम्ही आत्तापर्यंत एक लाख झाडं लावली आहेत करोनाच्या काळात आम्ही बरंच काही धान्य वाटप केलं होतं मास्क वाटत धान्य वाटप केलं ते होमिओपॅथी गोळ्या होत्या त्या वाटप केल्या परत काही कोविडच्या गोळ्या गेल्या त्याच्यानंतर पालखी होती त्यावेळेसुद्धा आम्ही बरं सामाजिक कार्य करतो हॉस्पिटलमध्ये कोणी ॲडमिट असेल तर त्यांनाही बऱ्याच वेळेस काही गोष्टी जर सरकार असतात ते आम्ही करत असतो आवर्जून एक सांगतो तर पुण्याला कोणालाही कुठेही रक्त लागलं ला। तर त्यांनी आमच्या फाउंडेशनला फोन लावा त्यांना आम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये अख्ख्या पुण्यामध्ये नगरमध्ये औरंगाबादमध्ये कुठेही असो त्याला आम्ही रक्त देऊ रक्ताची गरज लागायलाच नाही पाहिजे पण दुर्दैवान लागले तर त्यांनी आम्हाला कधीही फोन लावा आम्ही त्यांना शंभर टक्के सहकार्य करू त्यांना विनामूल्य रक्त दिवा पुण्यामध्ये बरेच लोक रक्तदान शिबिर घेतात पण रक्तदाता लोकांना भेटत नाही वीस पंचवीस पन्नास तुमच्याकडे रक्तदात्यांचं खूप मोठं हे आलं होतं हो हे सगळं शक्य झालं हे सगळं पुण्याला आम्ही स्थायिक घेऊन तर आम्हाला ज्या पुण्याच्या लोकांनी मैत्री दिली आणि हे सगळं मैत्री परिवारच आहे जो आज एक एकजुटीने इथं सगळा थांबलं भले नाव आमचं असो पण सिद्धी फाउंडेशन आहे फार मोठा परिवार आहे याच्यातली मी जितकी नावं घेईल तितकी कमी आहेत आज जरी इथं ललित शेठ तर म्हणजे आमचे मनोज शेठ आणि ललित शेठ दोन एक आहे संस्थापक आणि एक आहे अध्यक्षपद आज ललितशेठ इथं काही कारणानिमित्त नाही आहेत पण त्यांचे पण बरेच लोक इथं भेटायला आले होते की जे काही लोकं आली ती सगळी यांनी जोडलेली लोकं आहेत पुण्याला आम्हाला पुण्याच्या लोकांनी आम्हाला भरपूर प्रेम दिलेलं आहे आणि पुण्याच्या लोकांनी आम्हाला भरपूर साथ दिलेली आहे आता हा रक्तदानचं एक नवीन पर्व सुरू झालेला आहे या नवीन पर्वामध्ये लोकेश जैन नितेश जैन सिद्धांत जागेड ही जी नवीन आता आमची तरुण पिढी आहे त्यांनी इतकं मोठं सहकार्य घेतलेलं आहे की आता असं वाटतं की हा एक फार मोठा यज्ञ आता कुठल्या स्तरा उंचीला जाईल हे आम्ही सांगू शकत नाही आणि पुन्हा हे आम्ही एक रक्तदाता किंवा रक्त, कि रक्त शहर बनवायचा संकल्प घेतला आहे याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करत आहे आतापर्यंत पुण्यामध्ये खूप लोकांनी रक्तदान शिबिर घेतलेलं आहे पण ह्याच्या आधी कोरोनाच्या आधी आम्ही जे रक्तदान शिबिर भरवत होतो त्यावेळेला जसं दोन हजार बावीस आहे तर दोन हजार बावीस बाटल्या आम्ही कलेक्ट करत होतो कोरोनानंतर हा थोडासा इम्पॅक्ट आल्यामुळं आम्ही आता प्रत्येक ब्लड बँकेमध्ये जाऊ जसे आनंद ऋषीजी ब्लड बँक आहे आय एस आय ब्लड बँक आहे परत तुमचा जनसेवा आहे नगरची आम एक आमची ई एस जनकल्याण आहे त्यांच्या इथं जाऊन आम्ही ब्लड डोनेशनचा कॅम्प घेऊन आणि त्यांना मदत लागली तर आम्ही ब्लड उपलब्ध करून देतो आणि आमचे फोन केल्यानंतर आमचे कार्यकर्ते जसं डोनेटर डोनेट घेतल्याशिवाय लगेच ब्लड रिप्लेस करत नाहीत तसे आम्ही कार्यकर्ते त्यांना उपस्थित करून देतो आणि आम्ही आमचं उपक्रम म्हणजे आम पूर्वी आम्ही दोन हजार चोवीस आहे तर हा रक्तदान शिबिर आम्ही दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस बाटल्याच कलेक्ट केल्या असत्या पण काही कारणामुळं करोनानंतरचा आमचा थोडासा ब्रेक लागलेला आहे पण दरवर्षी पाचशेच्या खाली आम्ही रक्तदान म्हणजे रक्तदान करत नाही जवळजवळ पाचशे बाटल्या आमच्या दरवेळेला कलेक्ट होतातच मी एकच सांगत पुण्याच्या नागरिकांना की रक्त देत राहा तुमच्या एका बाटलीने तीन लोकांचा जीव वाचणार आहे आणि पुण्याला आपल्याला आंतरराष्ट्रीय रक्तदाता शहर बनवायचं असेल तर प्रत्येकाने रक्तदान करावं एकवीस मे ही तुम्ही लक्षात ठेवा ही तारीख एकवीस मे कुठेही असो रक्तदान करा पण आपल्या शिबिरात केल्याने एक वेगळा त्याचा आनंद येईल सगळ्यांना आवाहन करतो की रक्तदाता किंवा रक्तदाता शहर बनवायचं असेल आपल्याला आता पुणेकरांना माझं आव्हान सगळ्यांनी आवर्जून रक्तदान करावं प्रेशन आता ज्या नवीन ताकदीने पुढे आलेली आहे ते आमचे लोकेशी आहेत सिद्धांत जे आहेत हे सगळी गँग आहे शिबिर यांच्या खांद्यावर आहे हे एक एक व्यक्ती म्हणजे किमान दोन दू, दोनशे डोनर एवढी यांची ताकद आहे यांच्या जोशला खरं सलाम आहे बोला तुमच्या खांद्यावर मजबूत जबाबदारी आली नवीन पिढी म्हटलं गेलं तुम्हाला काय तुमच्या काय तुम्ही बोलात बोलण्यासारखं मनामध्ये म्हणजे अशी गोष्ट आहे साधारणतः चौदा वर्षापूर्वी एक सोळा वर्षाच्या आम्ही सर्वजण असताना एक आम्हाला बाळकडू देण्यात आला सामाजिक बांधिलकीचा सामाजिक बांधिलकी म्हणजे समाजाप्रती आपण जे देणं लागतो ते रक्तदान शिबिरातनं यांनी आम्हाला आमच्या पाठणीवरती जे सोपवलेलं आहे त्याचं आम्ही असं चौदा वर... हा हे आमचं चौदावं वर्ष आहे रक्तदान शिबिराचं हे सोळावं वर्ष आहे त्यांनी जी जबाबदारी आम्हाला दिलेली आहे आम्हाला सर्वांना दिलेली आहे ही गंभीरपणे आम्ही पुढे पार पाडू याची आम्ही शाश्वती देतो धन्यवाद माझं नाव नितेश ललित सिंगवी पप्पांनी मनोज अंकलनी ललित शिंगवी मनोज अंकलनी मुकेश अंकलनी आम्हाला ही जबाबदारी सोपली आहे पुढं आम्ही नक्कीच ही जबाबदारी पार पाडू एव्हरी इयर आम्ही हे रक्तदान शिबिर नक्की घेणार आणि नक्की एव्हरी इयर याचं वाढतच राहणार रक्त डोनर्स वाढतच राहणार कधी कमी होणार नाही थँक्यू तुम्ही काय बोला त्याचं यंग जनरेशन आणि ह्या सगळ्यामध्ये तुम्ही आलात दरवर्षी आमच्या सिद्धी फाउंडेशन ग्रुपतर्फे एकवीस मेला जे रक्तदान शिबिर होतं दरवर्षी आम्ही प्रयत्न करतो की याच्यामध्ये काहीतरी जसं जनरेशन आपलं अपडेट होतं आहे तसं अपडेट करायचं काही ना काही बघतो आता आमचा पुढचा फोकस असाच आहे की फक्त पुणे शहरच नाही पूर्ण महाराष्ट्रभरात जोपर्यंत आपण पोचू शकतो एका दिवसाभरात तिथे रक्त पोचवायची ती जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहे आणि आम्ही ती पाराही पाडली आहे त्याच्यात बरेच अपडेट काय आणायचे त्याच्यावरती आता काम करतो आहे तुमचे माझं नाव सिद्धांत छाजेड जसं आमच्या फॅमिलीने आम्हाला लेगसी दिली आहे ती लेगसी आम्ही कंटिन्यू करतो आहे आता सोळावं वर्ष आहे आता जसं आम्ही पुढे जाऊवी आम्ही टेक्नॉलॉजीला कसं ह्याच्यात आणू शकतो आणि कसे आम्ही आज आम्ही एक ते दहा आलो आता दहा ते शंभर जायचा आमचा प्रवास चालू झाला आहे आणि त्याची प्लॅनिंग आता आम्ही चालू केली आज स्वर्गीय मदनलालजी छाजेड यांच्या एकोणीसाव्या स्मृतीभितर्थ जे मनोजजी छाजेड आणि मुकेशजी छाडे यांनी रक्तदानासारखा महायज्ञाचं अतिशय पुण्याचं काम ज्याला म्हणतो ते केलेलं आहे ते खरोखर कौतुकास्पद आहे आम्ही खरं तर यांच्यापासून वेळोवेळी प्रेरणा घेत असतो याही कामाची आम्ही सर्वजण प्रेरणा घेत राहू आज एकोणीसावं वर्ष या कामाचं त्यांचं आणि मला वाटतं आत्तापर्यंत चारशेपेक्षा जास्त आज त्यांनी जवळजवळ रक्ताचं संकलन केलेलं आहे तर हे खरोखर गरजू लोकांना त्यांच्यापर्यंत पोहोचेल अनेक साऱ्या लोकांच्या यातून काम होईल पुन्हा एकदा मी मनापासून या सर्वांचे आभार मानतो श्री मुकेशजी झाजडा आणि मनोजी झाजडे यांचे आणि यांच्याकडून अशीच वेळोवेळी समाजसेवा घडत राहू ही सदिच्छा धन्यवाद ओके